नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मार्केटमध्ये मिळते अशी पावभाजी. तर चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. तुम्ही पावभाजीची ऑर्डरही घेऊ शकतात. मी सगळं मी प्रमाणसकट सांगते तुम्हाला. बटाटे मी चारशे ग्रॅम घेतलेले आहेत. कांदे मी एकशे पंचवीस ग्रॅम आहेत. टोमॅटो दोनशे ग्रॅम आहेत. शंभर ग्रॅम शिमला मिरची, देठ काढून ही फुलकोबी ही एकशे पंचवीस ग्रॅम आहे. वाटाणे आहेत हे सोलून मी रेफ्रिजरेटरमध्ये ठेवलेले, हे एकशे पंचवीस ग्रॅम आहेत. ही पावभाजीचं साहित्य हे पाच लोकांसाठी पुरू शकतं. ही एक किलो पावभाजी बनते या सगळ्या प्रमाणात. कांदे मी बारीक चिरलेले आहेत. शिमला मिरचीही बारीक चिरलेली आहे. टोमॅटोसुद्धाही बारीक चिरलेला आहे. तुम्ही हे सर्व भाज्या तुम्ही चॉपरवरही बारीक चिरू शकतात. बटाट्याच्या फोडी केलेल्या आहेत, स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेले आहेत बटाटे. वाटाणेसुद्धाही स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. फ्लॉवरसुद्धा, फ्लॉवरच्या देठ काढून मग अशी तुकडे केलेले आहेत, अख्खे घट्टे, ते तुम्हीही पाण्यात भिजवून ठेवा. काश्मीरी रेड चिली पावडर दोन टीस्पून, पावभाजी मसाला तीन टीस्पून, पन्नास ग्रॅम बटर, अमूल बटर आहे. हे एक किलो पावभाजीसाठी पन्नास ग्रॅम पुरेसं होतं. ह्याच्यातले पूर्ण वापरणार नाही आहे मी, दोन टीस्पूनच आलं आणि लसूणची पेस्ट वापरणार आहे. कसुरी मेथी मी एक टेबलस्पून घेतलेले आहे. आणि मीठ तुम्ही चवीनुसार घेऊ शकता, मी तरी मी तुम्हाला सांगते एक आणि अर्धा टीस्पून हे मीठ लागणार आहे. कुकरमध्ये मी तेल घालत आहे तीन टेबलस्पून. एक टीस्पून जिरं घालत आहे. जिऱ्याने भाजीला चव येते म्हणून आपण जिरं घालायचं. आता आपल्याला बटाटे घालायचे आहेत. गॅस स्लो करून दोन मिनटं बटाटे थोडे फ्राय करायचे आहेत. बटाटे बाकीच्या भाज्या म्हणजे फ्लॉवर, वाटाणे असेच घालायचे नाही. जिऱ्याने आपल्या पूर्ण भाजीला चव येते म्हणून जिऱ्याची फोडणी घालायची आहे. फ्लॉवर घातलेले आहेत, सोबत वाटाणे घातलेले आहेत. भाज्या छानपैकी परतून झालेल्या आहेत, तीन ते चार मिनटं परतवलेल्या आहेत. आता आपल्याला एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकाय मीठ टाकायचं आहे. हे मी सर्व मीठ घालत आहे. थोडं बटर घालत आहे. आता आपल्याला हा पूर्ण टोमॅटो बारीक चिरलेला घालायचा नाही, त्याच्यामधला अर्धा आपल्याला घालायचा आहे या भाज्यांमध्ये.
भाज्यांमध्ये आपण टोमॅटो घातला तर टोमॅटोचा आंबटपणा लागत नाही जर आपण भाज्यांमध्ये उकडताना घातला तर. आता आपण हे सगळं मिश्रण मिक्स करूया. लाल मिरची पावडर, मीठ आणि बटरमुळे छानपैकी कलर येईल पावभाजीच्या भाजीला. आता आपण हे दोन मिनटं छानपैकी परतून घेऊया. गॅस फास्टच आहे. गॅस पाणी घालत आहे. उकडताना पाणी जास्त घालायचं नाही आहे. जर पाणी जास्त असेल तर पा मॅ स्मॅश करण्याच्या अगोदर पाणी काढून घ्या आणि मग स्मॅश करा, तर भाज्या छानपैकी स्मॅश होतील स्मॅशरने. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करायच्या आहेत. कुकर थंड झालेलं आहे. आता आपण चेक करूया. छानपैकी भाज्या शिजलेल्या आहेत. आपल्याला स्मॅशरने या भाज्या स्मॅश करायच्या आहेत. भाज्यांना सुद्धाही छान कलर आलेला आहे काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे. काय काय भाज्या राहिल्या तरी चालेल, काही हरकत नाही. बघू शकता छानपैकी भाज्या स्मॅश झालेल्या आहेत. आता आपण सुरुवात करूया पावभाजीला. पॅन मी गरम करत ठेवलेलं. मी तीन टेबलस्पून मी तेल घालत आहे. सोबत मी बटर घालत आहे. विरघळत नाही आहे तोपर्यंत आपण शिमला मिरची घालायची आहे जी बारीक चिरलेली आहे. छानपैकी बटर आणि तेलामध्ये शिमला मिरची फ्राय करा, हलकीशी फ्राय करा, त्यामुळे छान कलर येतो हिरवा. मिरची भाजून झालेली आहे. आता आपल्याला हा सर्व कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे. कांदा छानपैकी भाजून घेऊया, हलकसं भाजून घेऊया. जास्त गोल्डन करायचं नाही आहे तर पावभाजीला चव लागत नाही. कांदा आणि शिमला मिरची छानपैकी भाजून झाल्यानंतर आता आपल्याला ही एक टेबलस्पून म्हणजे किंवा छोटे दोन चमचे घातले तरी चालेल. हे मी आलं लसूणची पेस्ट घालत आहे. घ्या. टोमॅटो घालायचा आहे, भाजून घेऊया. गॅस फास्ट करा. आलं लसूणच्या पेस्टने छान सुगंध दरवळत आहे.
तुम्हाला जे मी सगळं प्रमाण देत सा-, सांगितलेलं आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, अ, मी देणार आहे, तुम्ही नक्की चेक करा. आणि जर तुम्हाला जास्त प्रमाण ऑर्डर घ्यायचे असतील दहा लोकांसाठी किंवा पंचवीस ते तीस माणसांसाठी, तेही मी तुम्हाला साहित्य देते. आता आपल्याला दोन मिनटं झाकण ठेवून शिजवत ठेवावे. टोमॅटो पण झाकण करूया. छानपैकी मऊ झालेले आहेत. आपल्याला स्मॅशरने हे मऊ करायचं आहे, स्मॅश करायचं आहे, ज्याच्यामुळे पावभाजीला छानपैकी चव येईल, क्रीमीनेस येईल. कांदा आणि टोमॅटो छानपैकी स्मॅश झाल्यानंतर आता आपल्याला मार्केटसाठी जी साईडला घ्यायचे आहेत. सर्व मसाले असेच टाकायचे नाही आहेत. मी बटर घालत आहे. ला अर्धा मसाला पावभाजी मसाला घातलेला आहे. काश्मीरी पावडर घालत आहे, अर्धा ठेवलेला आहे. सर्व मसाले छानपैकी भाजून घ्या, जेणेकरून स्ट्रॉंगनेसपणा लागणार नाही मसाल्यांचा. मसाले छानपैकी परतून झाल्यानंतर त्या भाजीमध्ये मिक्स करावे. सगळे एकजीव करायचं आहे. उरलेला पावभाजीचा मसाला घालायचा आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरही घालायची आहे. कसुरी मेथी घालायची आहे. असं मीठ घालत आहे. अगोदर मी भाज्यांमध्ये घातलेलं हे सर्व मसाले मिक्स करायचं आहे. छान कलर आलेला आहे. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, आता शिमला मिरची घातलेली आहे. मसाले छानपैकी परतून झाल्यानंतर आपण भाजी उकडलेल्या त्या घालायच्या आहेत. सर्व भाजीमध्ये सर्व मसाले मिक्स करायचे आहेत. तुम्ही गणपतीमध्ये पावभाजीची ऑर्डर घेऊ शकता किंवा कोणत्याही फेस्टिवलमध्ये तुम्ही घेऊ शकता ही पाव पावभाजी. घालायचं आहे. मिक्स करूया. झालेला आहे. जरी तुम्हाला पावभाजी पातळ दिसत आहे पण थो-, थोड्या वेळाने ही पावभाजी घट्ट होईल. छोटा क्यूब घालत आहे बटरचा, चमचा पावभाजी मसाला घालत आहे. छानपैकी मिक्स करा या पावभाजीमध्ये. आता आपल्याला पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे. करूया. छानपैकी कलर आलेला आहे. पावभाजीला छानपैकी कलर आलेला आहे. छान सुगंध दरवळत आहे.
आपण वरून कोथिंबीर कोथिंबीर घालूया. गॅस बंद करूया. चपातीचा तवा तापवलेला आहे. आता मी बटर घालत आहे, पावभाजीचा मसाला घालत आहे, थोडीशी कोथिंबीर. हे पाव मी छानपैकी भाजून घेत आहे. की भाजून घ्या हे पाव. जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल पावभाजीची, मग तुम्ही तुमच्या कस्टमरला विचारा की पाव भाजून हवेत का असेच द्यायचे आहेत, कारण का पाव भाजून दिले तर तुमचे पाव कडक होतील. त्यापेक्षा तुम्ही पाव सेपरेट द्या आणि एक बटरचं स्ला शंभर ग्रॅमचं जे काय आहे ते तुम्ही वेगळं देऊ शकता. पावभाजी तयार झालेली आहे. पावभाजी मी सर्व करत आहे. सोबत बटर घालत आहे. पावभाजीची रेसिपी मी पूर्णपणे दाखवलेली आहे. जर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास पावभाजीचा, तर तुम्ही नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you.